गेम आहे. या ठिकाणी ग्लास ठेवलेला आहे आणि 1 रुपयाचं एक कॉईन आहे. ठीक आहे रोशनी, तू याला डायरेक्शन द्यायचं आहे, त्याला सांगायचं आहे की त्या ग्लासमध्ये कॉईन टाकण्यासाठी. ठीक आहे, त्यासाठी हात पुढे मागे करण्यासाठी सांगायचं आहे. ठीक आहे, दोन्ही डोळे उघडे ठेवून सांगायचं आहे. ठीक आहे, सांग. बरोबर ग्लासमध्ये कॉईन पडला आहे. आता कॉईन काढून घे. त्याला ग्लासकडे बघ, सांग त्याला. का असं घडलं? कारण थ्री डायमेन्शन दोन्ही डोळ्यांनी दिसतं. थ्री डायमेन्शन म्हणजे उंची, वस्तूची उंची, आपलं वस्तूपासूनचं अंतर आणि वस्तूची खोली.
या तिन्ही गोष्टी थ्री डायमेन्शनमध्ये आपल्याला दिसतात जेव्हा आपले दोन्ही डोळे उघडे असतात किंवा आपण दोन्ही डोळ्यांचा वापर करून बघत असतो. पण जेव्हा आपण एक डोळा बंद करतो आणि एका डोळ्याने बघतो तेव्हा आपल्याला वस्तूची खोली समजत नाही.